पवार जिवंत आहेत, लवकरच येणार, सोशल मीडियावर वेगळीच चर्चा. सोशल मीडियावर तर विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामध्ये अजितदादा जिवंत असल्याचे दावे केले जात आहेत. अठ्ठावीस जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की यात त्यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. अजित पवार बारामतीला जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी निघाले होते. मात्र त्यापूर्वीच त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. अजित पवार यांच्या निधनाला आठ दिवस उलटून गेले आहेत. मात्र अद्यापही अजित पवारांच्या चाहत्यांना त्यांच्या निधनाचं दुःख पचवता आलेलं नाही. सोशल मीडियावर तर विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामध्ये अजितदादा जिवंत असल्याचे दावे केले जात आहेत, तर काहींना हा घातपात असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामध्ये आपण पाहू शकतो, पहिल्यांदा सहा जण होते असे सांगण्यात आले होते, मात्र पुन्हा पाच जण. तर यामध्ये काय घोटाळा झालेला आहे? पहिल्यांदा न्यूज चॅनलच्या माध्यमातून थोडा न्यूज देण्यामध्ये घोटाळा झाला आहे. विमानामध्ये फक्त पाचच जण मौजूद होते, त्यामुळे कोणताही हा.